आसन. भद्रासनाचा अभ्यास आपण करणार आहात. सावकाश दोन्ही पाय सरळ करून बसा. आता दोन्ही पाय सरळ ठेवा. ज्यांना शक्य होईल त्यांनी करायचं, बाकीच्यांनी बसून राहा. सावकाश दोनही पायाची गुडघ्यामध्ये घडी करा आणि दोन्ही पायाचे तळवे एकमेकांना जोडा. पायाची नमस्कार स्थिती करायची. दोनही पायाची नमस्कार स्थिती करा. दोन्ही हाताने पायाला आधार द्या. दोन्ही हाताची बोट एकमेकात अड अडकवायचे आणि पायाला घट्ट आधार द्यायचा. पाठीचे स्नायू सरळ ठेवा. पाठीचे स्नायू सरळ ठेवा. भरपूर श्वास घ्या. श्वास सोडत सोडत हळूहळू कपाळाचे स्नायू पायाच्या अंगठ्याच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करा. हळूहळू जमेल तिथपर्यंत. ज्यांना मानेचा विकार असेल त्यांनी मान सरळ ठेवा. मानेचा कुठलाही त्रास असणाऱ्यांनी मान खाली वाकवू नका, मान सरळ ठेवा. छान. श्वास सोडा. श्वास घेत सरळ व्हा. एक. हळूवार सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. दोन. दोन्ही पाय पुढच्या दिशेने सरळ. तीन. पुढील आसन करणार आहात वक्रासन. वक्रासनाचा अभ्यास आपण करणार आहात. वक्रासन. एकला सावकाश आपल्या डाव्या पायाची त्या बाजूला एकला सावकाश डाव्या पायाची गुडघ्यात घडी करा. एक लेफ्ट लेग बघा, फोल्ड करायचा पाय. डाव्या पायाची घडी करा. एक. डावा पाय जसे असतात जवळ घ्यायचा. दोनला डावा हात उचलायचा, लेफ्ट हँड उचलायचा आणि राईट हँडच्या समोर ठेवायचा. लेफ्ट हा डावा हात उचलून दोन्ही हात एकमेकाच्या समोर करा आणि पाठीमागे बघा त्या बाजूला सूर्याच्या दिशेने बघायचं. छान, बरोबर. दोनही हाताचे बोटांचे स्नायू एकमेकाच्या समोर. दोन्ही हाताच्या बोटांचे स्नायू एकमेकाच्या समोर. बरोबर. दोन्ही हाताचे बोट एकमेकाच्या समोर ठेवा. सावकाश मान सरळ, दोन्ही हात कमरेजवळ, घडी केलेला पाय सरळ करा. तीन. विरुद्ध बाजूने वक्रासनाचा अभ्यास करणार आहात. एकला सावकाश उजव्या पायाची गुडघ्यात घडी करा. एक, उजवा पाय. दोनला उजवा हात वर उचला, उजवा हात वर उचलायचा, जेवणाचा हात, उजवा हात, आणि डाव्या हाताला डाव्या बाजूला न्यायचा, बरोबर. आणि त्या बाजूने पुन्हा सूर्याच्या दिशेकडे बघायचं तिकडून. छान. आपल्या डाव्या खांद्याच्या दिशेकडे बघण्याचा आपण प्रयत्न करत आहात. पाठीचे स्नायू सरळ ठेवून त्यास पीळ देण्याचा प्रयत्न करा.
हळुवार आसन सोडा. मान सरळ. एक. दोन्ही हात कमरेजवळ. दोन. दोन्ही पाय पुढच्या दिशेने सरळ. तीन. पाय जोडून घ्या. दोन्ही हात कमरेजवळ. पुढील आसन करणार आहात अर्ध वृष्टासन. आता वज्रासन या आसनाची पूर्वस्थिती आहे, म्हणून मग आता सर्वांनी वज्रासनात बसायचं. डावा पाय घडी करायची, उजव्या पायाची घडी करायची. वज्रासनात वज्रासनामध्ये बसा. सर्वांनी वज्रासनात बसायचं. गुडघ्याला काही दगड वगैरे टोचत असेल तर काढून घ्या बाजूला अगोदरच. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे. आता सावकाश गुडघ्यावर अगोदर उभं राहायचं. सर्वांनी गुडघ्यावर उभं राहायचं. दोन. छान. दोनही हात पाठीच्या शेवटच्या मणक्याजवळ लावायचे उलट अवस्थेमध्ये. दोन्ही हात पाठीच्या मणक्याला उलट अवस्थेत लावायचे. भरपूर श्वास घ्या. हळूहळू मानेचे स्नायू आकाशाच्या दिशेकडे न्या. पाठीमागे वळण्याचा प्रयत्न करा. कमरेचा जास्त विकार असणाऱ्यांनी आसन फक्त पूर्वस्थितीकडेच ठेवा. इतरांनी मान पाठीमागे न्यायला हरकत नाही. छान. हळुवार मान सरळ करा. सावकाश वज्रासनाच्या अवस्थेकडे या. वज्रासनामध्ये सावकाश या ठिकाणाहून पुढील आसन करणार आहात शशांकासन. शशांकासनाचा अभ्यास करणार आहात. दोनही गुडघे एकमेकापासून दूर करा. फक्त गुडघे एकमेकापासून लांब करायचे, गुडघ्यामधलं अंतर वाढवायचं. दोन्ही हात दोन्ही गुडघ्याच्या आतमध्ये जमिनीला टेकवा. दोनही हाताचे तळवे दोन्ही गुडघ्याच्या आतमध्ये जमिनीला टेकवा आणि सावकाश हात हळूहळू शरीरापासून दूर न्या. हात हळूहळू शरीरापासून जास्तीत जास्त पुढे न्या. आदर्श अवस्थेमध्ये आपलं कपाळ जमिनीला टेकलं पाहिजे. आसनाच्या आदर्श अवस्थेत कपाळ जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. ज्यांचं कपाळ टेकलं असेल त्यांनी नाकाचा अग्रभाग जमिनीला टेकवा. ज्यांचा नाकाचा अग्रभाग जमिनीला टेकला असेल त्यांनी हनुवटीचे स्नायू टेकवा. छान. मुलांची सगळ्यांची आदर्श अवस्था आहे. शिक्षकांचे चांगले प्रयत्न आहेत. हळुवार आसन सोडा. सावकाश हळूहळू आसन सोडा. एक. छान. वज्रासन दोन. वज्रासन सोडा. बैठक स्थिती तीन. सावकाश शवासन. झोपायचं आता. सरळ पाठीवर झोपून घ्या. झोपून घ्यायचं. दोन्ही हातामध्ये कमरेपासून हात किंचित दूर करा. हात कमरेपासून किंचित दूर करा. दोन्ही पाय किंचित दूर करा एकमेकापासून. मानेचे स्नायू डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला ढिले सोडा. मान डावीकडे किंवा उजवीकडे ढिली सोडा. श्वसन संथ, डोळे अलगद मिटलेले.